नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला दाखवलंय अश्विन कुसुमताईला खुणवत असतो की या सायलीला घेऊन जा कसं पण करून कुसुमताई. आणि मंडळी सर्वजण प्रयत्न करत असतात की सायली कशी जाईल ते. आणि मंडळी सर्वजण एकामेकांना खुणवत आहे की सायलीला कसं पण करून घेऊन जा. आणि कल्पनाताई पण म्हणते की अगं जा गं सायली, जा तू कुसुमताईशी जरासं बोल. आणि मंडळी आता कुसुमताई त्या सायलीच्या जवळ येते आणि आता त्या सायलीचा हात पकडते आणि तिला घेऊन जाते आणि म्हणते की चल ना गं सायली, जरा गप्पा मार ना माझ्याशी. आणि आता मंडळी सर्वजण बघतच राहतात ती जाऊसपर्यंत. आणि मंडळी आता ही सायली आणि कुसुमताई गेल्यावर आता सर्वजण प्लॅन बनवतात. पण मंडळी ते आपल्याला ऐकवलेलं नाही आहे, ते फक्त एकामेकांना अशी खुसखुस खुसखुस करत असतात. तर आता मंडळी ही कुसुमताई या सायलीला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि तिला म्हणते, अगं सायली, मधुभाऊंला आहे ना डोळे भरून तुझा संसार बघायचा होता. अगं पण त्यांना कुठे माहिती आहे तुझा हा सगळा संसार खोटा आहे ते. तर आता ही सायली म्हणते, अगं कुसुमताई, हा सगळा संसार आता तर खराच होणार आहे. अगं आणि तू बघतेस ना मी किती प्रयत्न करते यांना माझ्या मनातला सांगायचं. तर आता मंडळी इथेच बघा, हा अर्जुन मस्त गाणे ऐकतोय आणि हा चैतन्य त्याच्यावर खूप जास्त चिडतोय. त्या अर्जुनला काहीच कळत नसतं की हा चैतन्य काय काय म्हणतोय ते. आणि मंडळी तो चैतन्य बेचारा उगाचच असं बडबड करत असतो, पण या अर्जुनला काहीच कळत नसतं. आणि आता चैतन्य म्हणत असतो, अरे बाबा तू त्या मिसेस सायलीला रील पाठव, कबूतरची चिठ्ठी पाठव, काय पण पाठव, पण त्या आपण सायली वहिनींना बोल ना I love you, काय तू एवढं घाबरतो. तर आता मंडळी तो चैतन्य म्हणजे आता हा अर्जुन ते कानातले हेडफोन्स काढतो आणि आता तो अर्जुन त्या चैतन्याला म्हणतो की अरे काय चाललंय, तू काय बोलतोयस रे चैतन्य. आणि आता मंडळी चैतन्याला असं वाटत होतं की त्यांनी त्याचं डोकंच कुठेतरी आपटावा. आणि हा अर्जुन परत त्याचे हेडफोन्स घालून आता गाणे ऐकत असतो आणि या चैतन्याला म्हणत असतो, मस्त गाणं आहे रे चैतन्य. आणि आता इथेच पहा मंडळी. आणि आता मंडळी इकडे ही कुसुम त्या सायलीवर वैतागलेली असते आणि ती म्हणते, माझी तर खात्री आहे का सायली, तू तुझ्या मनातली गोष्ट कधीच अर्जुन सरांना सांगणार नाहीयेस. अगं नाही म्हणजे तू त्यांना गाऊन काय दाखवशील, नाचून काय दाखवशील आणि काय पण ते पदार्थ वगैरे बनवशील. अगं सायली, जग कुठे चाललंय आणि तुमचं काय चाललंय हे. तर आता मंडळी सायली जरा हसते आणि ती म्हणते, अगं कुसुमताई, आपल्याला जिकडे जायचं आहे तिकडे जायचं, आपल्याला कशाला घाई करायची आहे. अगं त्या प्रवासाची मस्त अशी गंमत घ्यायची ना. अगं कुसुमताई, मला जे बोलायचं आहे ना ते असं शब्दात सांगता येणार नाही.
तर आता मंडळी म्हणजे या सायलीने एक कॅफे वगैरे बुक केला आहे. आता इथेच बघा, हा चैतन्य अर्जुनवर जरासं जास्तच चिडलेला असतो आणि आता तो त्याच्याजवळ येतो आणि त्याच्या कानातून पटकन ते हेडफोन्स काढतो आणि तो त्याला म्हणतो, अरे अर्जुन, सायली वहिनींना पटकन प्रपोज मार रे, अरे नाहीतर मी जो तो सल्ला चालू केला ना, तो साईड सल्ला चालू केला ना, तो पण माझा बंद होईल रे. नाही म्हणजे मला जो तो मूळ व्यवसाय वकील आहे ना, तो मला बघता येईल रे अर्जुन. आणि तो म्हणतो, ए बाबा अर्जुन, मी तुला लास्ट ऑप्शन देतो आहे का, उद्या तू सायली वहिनींना प्रपोज मारायचा म्हणजे मारायचाच. आणि उद्या सायली वहिनींचा वाढदिवस पण आहे आणि जर तू उद्या सांगितलं नाही मिसेस सायलीच्या समोर जाऊन की हा की तुला त्यांच्यावर प्रेम आहे, मग मीच त्यांना जाऊन सांगेल. मी सांगेल की सायली वहिनी हा तुमच्या प्रेमात पडला आहे. मंडळी आता हा अर्जुन पण म्हणतो, हा मी प्रेमात पडलोय सायलीच्या. आणि आता चैतन्य म्हणतो, hello hello hello, mic test mic test, काय होते तुला अर्जुन? ऐक ऐक ऐक, एक काम कर, तू हे पूर्ण दिवस गाणं ऐकत बस, नाही तर पूर्ण आयुष्य गाणं ऐकत बस. आणि आता असं बोलून तो ते हेडफोन्स त्याच्या कानात लावतो परत. आणि आता मंडळी हा अर्जुन त्याला म्हणतो की चांगले गाणे चांगले. आणि हा चैतन्य त्याला म्हणतो, हा ढिंक चिकन ढिंक चिकन, कर कर अजून कर, डान्स वगैरे कर अजून. तर आता मंडळी इथे बघा, ही कुसुमताई सारखी सारखी सायलीला शबाशी देत असते आणि सायलीचं लक्षच नसतं. तर आता बघा मंडळी, हा अर्जुन चैतन्याला कुठेतरी बाहेर घेऊन आलेला आहे आणि आता तो त्या अर्जुनला विचारतो, अरे अर्जुन तुझं काय चाललंय, तू मला कुठे घेऊन आलायस? आता मंडळी तो अर्जुन त्याच्या बोटाने त्याला खुणवतो आणि आता चैतन्याचं तिकडे लक्ष जातं आणि तो म्हणतो की काय ज्वेलरी शॉप. आता मंडळी हा चैतन्य त्याला म्हणतो, अरे अर्जुन तुझं काय चालू असतं मला कळतच नाही, मी जेव्हा तुला काय काय बोलतो अरे तेव्हा तो तुझे कान बंद असतात आणि कधी कधी तर तुझं तोंडच बंद असतं. आणि आता मंडळी हा अर्जुन त्याला म्हणतो, ए बाबा चुप बस चुप्प बस, मी जे आता तुला दाखवणार आहे ना फक्त तू ते बघ. आणि आता असं बोलून तो गाडीच्या बाहेर उतरतो. आणि आता मंडळी तो ज्वेलरी शॉपमध्ये काहीतरी घ्यायला गेलेला आहे. तर आता इथेच बघा, ही सायली खिडकीत बसलेली आहे आणि आता ती मनातल्या मनात विचार करते, मी जो कॅफे बघितलेला ना तो कॅफे एकदम चांगला आहे आणि मला माझं प्रेम व्यक्त करण्यासाठी तो कॅफे अगदी छान आहे. आणि तिथे जर गर्दी असली तर नाही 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 नाही, आता आपल्याला विचारच नाही करायचा आहे. एक काम करते, मी त्यांना फोनच करते. आणि आता मंडळी तिने त्या कॅफेच्या मॅनेजर वगैरेला फोन लावलेला आहे आणि आता ती म्हणते, हॅलो, मी सायली सुभेदार बोलते, मला आहे ना तुमच्या कॅफेमध्ये एक टेबल बुक करायचा आहे. नाही नाही, म्हणजे आमचा खास दिवस आहे त्यामुळेच आम्हाला तो एक टेबल बुक करायचा आहे. मग रचना वगैरे त्याच प्रकारे हवी हा का, मग ते तुम्हाला मग ते तुम्हाला जमू शकेल का? तर आता मंडळी तिथून हो उत्तर असं भेटलं आहे आपल्याला. तर आता ही सायली म्हणते, ठीक आहे, तर मग मी तुम्हाला तारीख आणि वेळ मेसेज करते हा का, आणि त्यामध्ये काय बदल तर नाही होणार ना? ठीक आहे ठीक आहे, आता मी ठेवते फोन. तर आता बघा मंडळी, या अर्जुनने सायलीसाठी एक डायमंड रिंग घेतलेली आहे. तर आता मंडळी जेव्हा तो आता या म्हणजे या चैतन्याला दाखवतो ती हिऱ्याची अंगठी, तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन तू सायली वहिनीसाठी हिऱ्याची अंगठी घ्यायला गेला होता काय? तर आता हा अर्जुन म्हणतो, हां मी तुझ्यासाठी घ्यायला गेलेलो, घालू का घालू?
तर मंडळी आता चैतन्य बोलतो, ए बाबा ही अंगठी तू सायली वहिनीलाच दे. अरे पण काय रे अर्जुन, ही तर अंगठी असं प्रपोज करताना दिली जाते ना. अरे म्हणजे आई शपथ अर्जुन, तू सायली वहिनीला प्रपोज मारणार आहेस, क्या बात आहे अर्जुन. तर आता अर्जुन म्हणतो, येस चैतन्य, मी माझ्या मनातले मिसेस सायलीला गोल्डन वर्ड्स सांगणार आहे. तर आता मंडळी हा चैतन्य तर खूप जास्त खुश झालेला आहे. आणि आता इथेच बघा ही सायली काहीतरी गाणं वगैरे बोलत आहे. तर आता मंडळी हा अर्जुन आणि सायली दोघेही जण गाण्यामध्ये मग्नच झालेले असतात. ही सायली गाणं बोलत असते आणि अर्जुन गाणे ऐकत असतो. आणि मंडळी ती खूप जास्त खुश झालेली आहे की आता ती तिच्या मनातलं अर्जुनला सांगणार आहे. तिने तर एक टेबल पण बुक केलेला आहे. तर आता इथेच बघा, तर आता मंडळी बघा मधुभाऊ काहीतरी विचार करत असतात आणि आता अश्विन आणि प्रतापराव येऊन म्हणतात की येऊ का मधुभाऊ, आतमध्ये येऊ का? तर आता मधुभाऊ त्यांच्याच काहीतरी विचारत असतात. उद्याच्या दिवशीच मला माझी साऊ भेटली आणि तिच्या जन्मदात्यापासून ती आत्तापर्यंत ती दुरावलेली होती. हा दिवस माझ्या साऊसाठी नेहमीच कठीण असतो. तर तिला त्रास वगैरे झाला तर. तर आता मंडळी प्रतापराव परत दरवाजा वाजवतात आणि म्हणतात की मी आत येऊ का मधुभाऊ? तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अरे प्रतापराव या ना या ना, अहो स्वतःच्याच घरात काय परवानगी मागताय. तर आता हे प्रतापराव म्हणतात, अहो मधुभाऊ हे घर तरी जर माझं असलं ना तरी ही खोली तुमचीच आहे, अहो तुमची परवानगी तर घ्यायलाच हवी. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की ही तर तुमची खोली आहे, माझी नाही, मग तुम्ही माझी परवानगी नका घेऊ. आणि इतर पाहुण्यांची खोली तर मग पाहुण्यांकडून परवानगी मागायची नसते. तर आता अश्विन म्हणतो, घ्या बाबा झाली पंचाई, हे तर आपले पाहुणे, तर मग यांना तर आपल्याला कामच सांगता येणार नाही. सायलीचे बाबा आहे तर मग आपण यांना हक्काने काम सांगायला आलेलो होतो. जाऊ दे अश्विन, चल आपण जाऊया. तर आता मंडळी तेवढ्यात आता हे मधुभाऊ त्या दोघांना थांबवतात. आता हे प्रतापराव म्हणतात, अहो मधुभाऊ आम्हाला आहे ना सायली आणि अर्जुनचे काही जास्त म्हणजे फोटो वगैरे हवेत, तुम्ही फक्त एकच काम करा, फक्त आम्हाला फोटो वगैरे आणून द्या. तर आता मंडळी मधुभाऊ सायलीच्या खोलीत आलेले आहे आणि आता सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही मला हाक मारायचा होता ना. अहो मधुभाऊ उगाचच तुम्हाला एवढ्या पायऱ्या वगैरे चढायला लागल्या, बघा तुम्ही थकलात ना. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं साऊ बाळा एवढं मोठं महल आहे, जर इकडे जर मी हाक वगैरे मारली तर ती लगेच फिरून नाही जाणार का, आणि माझ्या शरीराला काहीतरी हालचाल वगैरे हवी ना. तर आता हे मधुभाऊ लगेच म्हणतात की अगं साऊ बाळा मला आहे ना तुझे आणि जावई बापूचे फोटो हवे आहेत. तर आता मंडळी ही सायली लगेच मग त्यांना फोटोज देते, म्हणजे फोटोजचा एक अल्बम टाईप असतं, हा ती लगेच ते देते. आणि आता बघा मंडळी ही सायली म्हणते, हे बघा मधुभाऊ हे आमच्या पूर्ण आजीचे फोटो आहेत, म्हणजे पूर्ण आजीच्या वाढदिवसाचे फोटो आहेत.
अहो पूर्णा आजीच्या वाढदिवसाचा, अहो म्हणजे पूर्णा आजीचा वाढदिवस म्हणजे लय मोठा सण आमचा, म्हणजे लय मोठा सण असतो आमच्या घरी. मधुभाऊ त्यांना लांबून लांबून भेटवस्तू येतात आणि आम्ही ते खोलून खोलून थकतो, पण आपण पूर्णाजी शेवटी झोपून जातात. आणि आता मंडळी हे मधुभाऊ अगदी एकदम मनाने ऐकत असतात ते सगळं जे जे काय सायली म्हणते ते. आणि आता ही सायली म्हणते, हे बघा मधुभाऊ, हा फोटो, हा जो फोटो आहे ना, हा फोटो आमच्या लग्नाच्या वाढदिवसाचा फोटो आहे. आणि हे तर विसरलेले होते की आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि जेव्हा त्यांना कळाला ना, मग ते पूर्ण आठवडाभर मग तेच मला बोलत राहिले. तर आता मंडळी अजून आपल्याला खूप जास्त फोटो दाखवलेले आहे. आणि आता सायलीचा लहानपणीचा पण फोटो आहे, पण तो फोटो बघायच्या अगोदरच आता अर्जुन आलेला आहे. आणि आता अर्जुन आल्यावर अर्जुन म्हणतो, अरे वा मधुभाऊ तुम्ही इकडे. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अहो काय नाही, मी तुमच्या बायकोशी जरासं गप्पा वगैरे मारत बसलेलो, आता मी निघतो. आता अर्जुन म्हणतो, अहो नाही नाही बसा ना तुम्ही. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, नाही नाही अहो तुम्ही एकदम निमित्त आरामात गप्पा मारा, मी निघतो आता. आणि आता मंडळी मधुभाऊ ते अल्बम वगैरे पण घेऊन गेलेले आहे. ते म्हणतात की मला हे फोटो बघतील त्यामुळे मी हे अल्बम घेऊन जातो. आणि आता मंडळी ते जाता वेळेस पण बोललेत की हा की तुम्ही दोघं एकदम आरामात निमित्त गप्पा मारा, मी निघतो. आणि आता मंडळी हे मधुभाऊ गेल्यावर हे सायली आणि अर्जुन नुसतं एकमेकांकडे बघून हसत असतात. आता सायली अर्जुनकडे बघून हसते, अर्जुन सायली बघूनकडे हसतोय, आपण ते दोघं एकामेकांशी काहीच बोलत नाही. तर आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.